सात आठशे नऊशे लोकसंख्येचं गाव आहे दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं शाळेत जाणारी मुलं पंधरा पंधरा पावसाळ्यामध्ये त्यांना शाळा बुडवावी लागते दूध धारक असतील त्याचबरोबर शेतकरी असतील भाजीपाधारक असतील या संदर्भामध्ये आंदोलन केल्यानंतर तब्बल गेल्या वर्षी या रस्त्यासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर झाला आहे या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून मात्र गेल्या वर्षभरापासून हे काम रखडलेलं आहे सध्या जर पाहिलं आपण त्या जो सांडवा जो आहे त्या सातवन तलावाचा त्या सांडव्यातून लोकांना जावं लागतं आताच पाहिलं की या ठिकाणी या यापूर्वी त्या ठिकाणी पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये आम्ही गेल्या वर्षी दोन हजार वीस मध्ये त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन केलं होतं आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी की या लोकांना तब्बल गेल्या महिन्यामध्ये अष्ट्यात्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गापासून केवळ पाच ते सात किलोमीटर अंतरावर असणारं गाव आहे आणि त्याला जर मूलभूत सुविधा रस्त्यापासून ते वंचित आहे महिलांचा बाजारपेठ असेल दवाखाना असेल त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की जे कोणी गुत्तेदार असतील त्यांनी तातडीनं एक महिन्यामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करून पूर्ण करण्यात यावं अन्यथा भविष्य काळामध्ये मोठ्या आंदोलनाला प्रशासनाला रोष सामोरं जावं लागेल या ठिकाणी जे लोक येत आहेत रस्त्यानं ते गोरगरीब आहेत त्यांनाही कामाच्या अडचण त्यामुळे प्रशासनात जास्त वेळ न ताणता किंवा ते त्यांच्या असुविधा न करता आम्ही सध्या तरी तुरतास त्या सगळ्या लोकांच्या सहमतीनं रास्ता रोको आंदोलन मागे घेत आहोत मात्र जर महिन्याभरामध्ये हा रास्ता जर नाहीच पूर्ण झाला तर मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची शासनाची राहील एवढंच बोलतो आणि थांबतो